जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथे इचलकरंजी महानगरपालिका यांच्या आयोजनातून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती श्री शंभूतीर्थ लोकार्पण सोहळा सोमवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजून तीस मिनिटांनी माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या व श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी पुढील मान्यवर उपस्थित असणार आहेत. माननीय नामदार श्री प्रकाश आबिटकर, मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण तथा पालकमंत्री कोल्हापूर, माननीय नामदार श्री हसन मुश्रीफ, मंत्री वैद्यकीय शिक्षण, माननीय नामदार श्री चंद्रकांत पाटील, मंत्री उच्च व तंत्र शिक्षण, माननीय नामदार माधुरी मिसाळ, राज्यमंत्री नगरविकास तथा सहपालकमंत्री कोल्हापूर, माननीय नामदार श्री राजेश क्षीरसागर, कार्यकारी अध्यक्ष नियोजन मंडळ, माननीय आमदार श्री सतेज पाटील, विधान परिषद सदस्य, माननीय खासदार श्री धनंजय महाडिक, राज्यसभा सदस्य, माननीय खासदार श्री धैर्यशील माने, लोकसभा सदस्य, माननीय आमदार श्री जयंत आसगातकर, विधान परिषद सदस्य, माननीय आमदार डॉक्टर राहुल आवाडे, माननीय पल्लवी पाटील, आयुक्त तथा प्रशासक इचलकरंजी महानगरपालिका इचलकरंजी, तसेच श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक समिती श्री गजानन मोहनराव महाजन अध्यक्ष, श्री अरविंद यशवंतराव माने उपाध्यक्ष, श्री युवराज बाबासाहेब बोणे पाटील खजिनदार, श्री प्रसाद बाबासो जाधव सचिव, श्री मंगेश म्हस्कर ॲडव्होकेट, श्री शांतिभूषण मुदगल, श्री संतोष सावंत, श्री सुनील इंगळे, श्री महेश जाधव, श्री सतीश घोरपडे, श्री अभिनव सुतार, रोशनी गोडेसह आयुक्त विद्या कदम, उपायुक्त राहुल मर्ढेकर, उपायुक्त अशोक कुंभार, नंदू पळकर, सुषमा शिंदे अतिरिक्त उपायुक्त तसेच इचलकरंजी वाशी यांच्या बहुसंख्य उपस्थितीत हा कार्यक्रम कॉम्रेड के एल मलाबादे चौक इचलकरंजी येथे होणार आहे. तरी सर्व शिवप्रेमींनी सदर कार्यक्रमास लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावं अशी सत्यमुख परिवारातर्फे इचलकरंजी वासियांना व शिवप्रेमींना विनंती. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.